आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी पुण्यामधून. पुण्यामधल्या स्वारगेट बस स्थानकातल्या अत्याचार प्रकरणी आता नवी माहिती समोर आली आहे. एका साक्षीदाराच्या म्हणण्यानुसार आरोपी दत्तात्रय गाडे हा उसाच्या शेतामध्ये लपून बसलाय. शिरूरच्या गुणाट या गावी आरोपी असल्याची माहिती मिळतेय. त्यामुळे ड्रोनद्वारे पोलीस त्याचा शोध घेत आहेत. परवापासून या आरोपीचा फोन बंद आहे. आरोपी हा भाजीच्या गाडीतून आल्याची माहिती समोर आली आहे. गावी परतल्यानंतर तो कपडे आणि बूट बदलून घरामधून फरार झाला. अनेक ग्रामस्थांनी त्याला गावात फिरताना पाहिलं, पण अजूनही त्याला अटक झालेली नाहीये. गाडेच्या कुटुंबियांना चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आणि याबाबत आणखीन माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अविनाश पवार.
ज्या पद्धतीने आपण पाहतोय स्वारगेट बस स्थानकात जो प्रकार झाला त्यातला जो आरोपी आहे दत्ता गाडे तो फरार झाला असल्यामुळे आता पोलिसांनी त्याच्या गुणाट गावाजवळ कोम्बिंग ऑपरेशन सुरू केले. आपण जर इथे पाहिलं तर अशा पद्धतीने इथे संपूर्ण पोलिसांचा फौजफाटा आहे आणि आतमध्ये आपण जर दृश्यामध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी तिथे ड्रोन जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे आणि या ड्रोनद्वारे आता हे सगळं कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. एकूणच ही सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की पोलिसांनी पूर्ण ताकद लावलेली आहे की हा दत्ता गाडे नक्की कुठे लपून बसलेला आहे आणि ज्या पद्धतीने आपल्याला माहिती मिळाली त्यानुसार तो गुन्हा केल्यानंतर हा जो दत्ता गाडे आहे तो या गुणाट गावी आला, त्याच्या घरी राहिला. सकाळी 11:30 वाजल्यापासून तरी संध्याकाळपर्यंत तो इथे दिसला असल्याची माहिती गावकऱ्यांच्या तोंडून आपल्याला ऐकायला मिळालेली आहे. आणि एकूणच आपण जर पाहिलं तर आता ही जी पोलीस पथकं आहे ती इथे ड्रोनद्वारे इथे आजूबाजूची जी ऊसाची शेती आहे त्या ठिकाणी ड्रोन उडवून त्याची पाहणी केली जाते आणि तो कुठे लपून बसला असेल तर तो मिळून येईल अशी अपेक्षा पोलिसांना आहे. आणि त्या दृष्टिकोनातून पुणे पोलिसांनी पूर्ण पद्धतीने ही पथकं कामाला लावलेली आहेत आणि या गुणाट गावामध्ये आता ह्या पोलिसांच्या या कारवाईला यश येतंय का हे पाहणं गरजेचं असणार आहे.